सर्वांना नमस्कार, मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता तिसरीतील गणित विषयातील अध्ययन निष्पत्ती पाहणार आहोत. तसेच प्रत्येक अध्ययन निष्पत्तीचे विश्लेषणही पाहणार आहोत. चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रो, अध्ययन निष्पत्ती संदर्भात कोणत्या इयत्तेच्या किती अध्ययन निष्पत्ती आहेत याबाबत यापूर्वी व्हिडिओ बनवलेला आहे, तोही आपण पाहून घ्यावा. तसेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता तिसरीतील गणित विषयातील अध्ययन निष्पत्तीचे विश्लेषण पाहणार आहोत. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 3 71 1 तीन अंकी संख्यांवर क्रिया करतात. यामध्ये उपअध्ययन निष्पत्ती पहा. 999पर्यंतच्या संख्या स्थानिक किमतीचा उपयोग करून वाचतात व लिहितात. तिसरीचा वर्ग आहे. या ठिकाणी अपेक्षित आहे की 999पर्यंतच्या संख्या लेखन करणं आणि त्यांच्या स्थानिक किमतींचा उपयोग एकक, दशक, शतक या पद्धतीनं त्यांनी करणं अपेक्षित आहे. दुसरं, 999पर्यंतच्या संख्यांच्या स्थानिक किमतीचा उपयोग करून तुलना करतात. म्हणजे एकक ठिकाणी असणारी, दशक ठिकाणी आणि शतक ठिकाणी असणाऱ्या संख्यांच्या स्थानिक किमतीतील तुलना, फरक या पद्धतीनं. तिसरं, 999पेक्षा जास्त बेरीज होणार नाही अशा तीन अंकी संख्यांची बिनहच्च्याची व हच्च्याची बेरीज वजाबाकी करतात. 999पेक्षा जास्त बेरीज होणार नाही अशा तीन अंकी संख्यांची बिनहच्च्याची आणि हच्च्याची अशा पद्धतीनं बेरजेची उदाहरणं, त्याचबरोबर वजाबाकीची उदाहरणं, फक्त बेरीज 999पेक्षा जास्त येणार नाही अशा संख्या घेऊन त्या क्रिया करणं अपेक्षित आहे. पुढील उपअध्ययन निष्पत्ती समान गट किंवा वाटणीच्या मदतीने भागाकार क्रियेचा अर्थ स्पष्ट करतात आणि पुन्हा पुन्हा वजाबाकीच्या क्रियेद्वारे भागाकाराचा अर्थ शोधून काढतात. उदाहरणार्थ 12 भागिले 3 म्हणजे प्रत्येकी 3चा एक गट, याप्रमाणे 12 वस्तू होण्यासाठी किती गट लागतात किंवा 12मधून 3 ही संख्या पुन्हा पुन्हा किती वेळा वजा करता येईल. म्हणजे भागाकार ही संकल्पना त्या ठिकाणी स्पष्ट करायची आहे. वजा पुन्हा पुन्हा केलेली वजाबाकी म्हणजेच भागाकार असतो. या पद्धतीनं त्यांना वेगवेगळ्या उदाहरणाच्या माध्यमातून भागाकार ही संकल्पना स्पष्ट होणे अपेक्षित आहे. कमी रकमेची बेरीज व वजाबाकी हातचा घेऊन अथवा न घेता करतात. म्हणजे छोट्या छोट्या रकमा असतील त्यांची बेरीज आणि वजाबाकी त्यांना तोंडी करता येणं किंवा हातचा घेऊन करता येणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर दरांचे तक्ते आणि साधी बिले बनवतात. वेगवेगळ्या वस्तू म्हणजे पेन असेल त्याची किंमत 5 रुपये, वहीची 12 रुपये अशा पद्धतीनं देऊन त्याचं एक बिल तयार करणं आणि ते तक्ते दरांचे, पेनाची किंमत, वहीची किंमत असं एक छोटंसं दुकानामध्ये असतं त्या पद्धतीनं तक्ता तयार करणं आणि बिलं बनवणं हे अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 3 71 2 विद्यार्थी द्विमितीय आकार समजून घेतात. डॉट ग्रीड कागद वापरून घड्या घालून तसेच कागद कात्रण करून सरळ रेषेच्या सहाय्याने द्विमितीय आकार तयार करतात. म्हणजे त्रिकोण, चौकोन, वर्तुळ अशा पद्धतीचे आकार विद्यार्थी तयार करणं या ठिकाणी अपेक्षित आहे.
कडा, कोपरे आणि कर्णाच्या संख्येवरून द्विमितीय आकाराचे वर्णन करतात. उदाहरणार्थ, पुस्तकाच्या कव्हराला 4 कडा, 4 कोपरे आणि 2 कर्ण आहेत. म्हणजे एखादी वस्तू देऊन त्याच्या कडा सांगणे, कर्ण सांगणे अशा पद्धतीनं या ठिकाणी विद्यार्थ्यांच्याकडून करून घ्यायचं आहे प्रात्यक्षिक. त्यामध्ये पुस्तक असेल, वही असेल, त्याचबरोबर कंपास पेटी असेल किंवा वीट असेल, अशा पद्धतीनं वेगवेगळ्या वस्तू घेऊन आपण त्याची माहिती घ्यायची आहे. त्याचबरोबर दिलेल्या जागेवर कुठेही जागा न सोडता दिलेल्या आकाराच्या फरशीच्या साहाय्याने जागा भरून काढतात. म्हणजे द्विमितीय आकारांची ओळख हा घटक या ठिकाणी पूर्ण होणं अपेक्षित आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 3.71.3 सेंटीमीटर व मीटर या प्रमाणित एककांच्या साहाय्याने लांबीवर अंतर मोजतात किंवा अंदाज करतात आणि एककातील संबंध ओळखतात. या ठिकाणी मापनातील संबोध आहेत. सेंटीमीटर आणि मीटर यांची ओळख आणि त्या पद्धतीनं वस्तूंचं मापन करणे, मोजणे आणि त्यांचा अंदाज बांधणे या गोष्टी या ठिकाणी अपेक्षित आहे आणि ते विद्यार्थ्यांच्याकडून प्रात्यक्षिक करून घ्यायचं आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 3.71.4 वस्तूचे साध्या तराजूच्या साहाय्याने ग्रॅम व किलोग्रॅम ही प्रमाणित एकके वापरून वजन करतात. बऱ्याचशा वेळेला विद्यार्थी बाजारामध्ये पालकासोबत गेल्यानंतर त्या ठिकाणी वजनाच्या साहाय्याने वस्तू मोजण्याचं प्रात्यक्षिक पाहत असतात, परंतु या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिक करायला लावून ग्रॅम आणि किलोग्रॅम यातील फरक स्पष्ट करणे अपेक्षित आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 3.71.5 काठी, पेन्सिल इत्यादी एकाच मापाची अप्रमाणित एकके वापरून लांबी किंवा अंतर मोजतात, तसेच अंतराचा अंदाज करतात. कप, चमचा, बादली या एकाच मापाची अप्रमाणित एकके वापरून भांडे, पिंप इत्यादींची धारकता मोजतात व त्यांच्या धारकतांचा अंदाज बांधतात. म्हणजे वस्तू बदलल्यानंतर त्यामध्ये जे माप असतं किंवा त्यामध्ये वस्तू साठवण्याची क्षमता जी आहे ती त्या पद्धतीनं विद्यार्थी अंदाज बांधतात. त्यामध्ये कप असेल, त्यामध्ये छोटा आहे, चमचा छोटा आहे, बादली, त्यानंतर पिंप, आकारानुसार त्यामध्ये धारकता कमी जास्त होत असते, हे त्या ठिकाणी अपेक्षित आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 3.71.6 अप्रमाणित एककाच्या मदतीने विविध भांड्यांच्या धारकता क्षमतांची तुलना करतात. म्हणजे आपण माप जे असते प्रमाणित एकके म्हणजे लिटर, अर्धा लिटर ही जी माप असतात ते, परंतु अप्रमाणित म्हणजे यापूर्वी सांगितल्याप्रमाणे बादली असेल, कप असेल, या पद्धतीने वस्तू घेऊन त्यांची तुलना करतात. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 3.71.7 दैनंदिन जीवनातील प्रसंग किंवा घटनांमध्ये ग्रॅम, किलोग्रॅम यांचा समावेश असणारी बेरीज व वजाबाकी करतात. म्हणजेच ग्रॅम आणि किलोग्रॅम यावर आधारित बेरीज क्रिया व वजाबाकी क्रिया, म्हणजे शाब्दिक उदाहरण असतील किंवा उभी मांडणी पद्धतीनं उदाहरणे असतील, ही त्यांना बेरजे व वजाबाकीवरील करता येणं अपेक्षित आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 3.71.8 दिनदर्शिकेतील विशिष्ट दिवस आणि तारीख ओळखतात. म्हणजे कॅलेंडर ज्याला आपण म्हणतो त्या दिनदर्शिकेची ओळख त्यांना होणं अपेक्षित आहे आणि तारीख सांगितल्यानंतर वार आणि ती तारीख कोठे आहे हे सांगता येणं.
अध्ययन निष्पत्ती क्रमांक 3.71.9 तास दिवस या कालावधीनुसार घटना प्रसंगातील क्रम लावतात. उदाहरणार्थ मूल अधिक काळ शाळेत असते का घरी, या पद्धतीनं त्याने ज्याला आपण मापन म्हणतो वेळेचं, त्या पद्धतीनं ते करणं आणि त्यातील क्रम सांगणं आणि तो क्रम लावणं, तास किती तास दिवस या पद्धतीनं त्यांना सांगता येणं, त्यामध्ये मिनिट असेल हे सुद्धा अपेक्षित आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 3.71.10 भिंतीवरील किंवा हातातील घड्याळावरून पूर्ण तासात अचूक वेळ सांगतात. म्हणजे घड्याळ वाचन त्यांना येणं अपेक्षित आहे आणि त्यातील तास आणि मिनिटं हे सुद्धा सांगता येणं अपेक्षित आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 3.71.11 साधे आकार आणि संख्या मालिका या प्रकारच्या आकृतीबंधांचा विस्तार करतात. म्हणजे छोटे छोटे आकार आहेत आणि संख्या मालिका म्हणजे क्रमाने येणाऱ्या किंवा टप्प्याने येणाऱ्या संख्या असतील यांचे आकृतीबंध तयार करतात किंवा छोटे छोटे आकार, पहिल्या आकृतीनंतर दुसरी आकृती असे क्रम म्हणजे ज्याला आपण आकृतीबंध किंवा संख्या मालिका हे त्यांनी तयार करणं, त्यासाठी आपण स्वतः काही उदाहरणं त्यांना देऊन त्या पद्धतीनं त्याचा सराव घेणं. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 3.71.12 सममितीवर आधारित भौमितिक आकृतीबंधाचे निरीक्षण करतात, जाणून घेतात व विस्तार करतात. म्हणजे भौमितिक आकार जे आहेत त्यामध्ये सममिती म्हणजे समान दोन भाग पडणार कशा पद्धतीनं याची माहिती आणि निरीक्षण ते करतात. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 3.71.13 ताळ्याच्या खुणांच्या साहाय्याने माहितीची नोंद करतात, चित्रांच्या साहाय्याने माहिती दर्शवितात आणि निष्कर्ष काढतात. ताळ्यांच्या खुणा आपणास माहीत आहेत की त्या पद्धतीनं आपण वस्तू मोजल्यानंतर खुणा करत असतो, त्या पद्धतीनं त्या वस्तू आणि चित्र यांची माहिती आणि प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांना देणं अपेक्षित आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता तिसरीतील गणित विषयातील अध्ययन निष्पत्तींचे विश्लेषण पाहिले. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू या नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.